बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधात धामणगावमध्ये निषेध मोर्चा. बांगलादेशातील सत्ता उद्घाटनानंतर बांगलादेशात सातत्याने दररोज हिंदूंवर हल्ले व अत्याचाराच्या घटना सुरू असून यांच्या निषेधात धामणगाव रेल्वे व परिसरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाले असून आज धामणगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकपासून ते तहसील कार्यालयापर्यंत प्रमुख मार्गावरून मोर्चा काढण्यात आला होता. हिंदूंवरील अत्याचार व हल्ले थांबवण्यासाठी मोठ्या संख्येने पुरुष या मोर्चात सहभागी झालेले होते. यावेळी धामणगाव रेल्वे येथील व्यावसायिकांनी आपली दुकाने बंद ठेवत या मोर्चाला पाठिंबा दिला. यावेळी बांगलादेशातील हिंदूंवरील हल्ले व अत्याचार थांबवण्यासाठी केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा अशी मागणी सकल हिंदू समाज व विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच राष्ट्रीय गौरक्षा मंचच्या वतीने धामणगाव रेल्वे येथील तहसीलदारांना निवेदनातून करण्यात आली आहे.
बांगलादेशावर अनेक हिंदू बांधव बहिणींवर, मातांवर अत्याचार होत आहे आणि त्यामध्ये त्याचा निषेध करण्यासाठी तेथील चिन्मय कृष्णदास या इस्कॉनच्या ब्रह्मचारींनी तिथे आक्रोश मोर्चा काढला होता, जेणेकरून तो अत्याचार तिथे थांबला पाहिजे. परंतु तेथील युनुस सरकारने त्यांची न ऐकता पुन्हा त्यांना खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांना तुरुंगात टाकले. याच इस्कॉननी एका काळात जेव्हा बांगलादेश निर्माण झाला होता तेव्हा त्यांच्या त्यांना खाण्याची सोय नव्हती, तेव्हा इस्कॉननी त्यांना कित्येक महिने, जवळपास सहा महिने त्यांना खाऊ घातला आहे. जवळपास दोन लाख रोज बांगलादेशी तिथे रोज जेवण करायला किंवा आपली भूक मिटवायला तिथे यायचे आणि त्याचा प्रति प्रतिफळ म्हणून आज त्यांनी इस्कॉनला तिथे बॅन करण्याचा आणि तिथे अत्याचार करण्याचा उपक्रम चालू ठेवला आहे. म्हणून या निषेधार्थ आम्ही धामणगाववासी हिंदू सकल हिंदू समाजाकडून तहसीलदारांना निवेदन करतो, तेथे हा अत्याचार थांबला पाहिजे. हरे कृष्ण.
मागील काही सहा महिन्यापासून जवळपास बांगलादेशात राहणारा जो आमचा हिंदू समाज आहे, जो बौद्ध समाज आहे, जो धार्मिक अल्पसंख्याक असलेला शीख समाज आहे, या तीनही चारही जो प्रामुख्याने हिंदू समाज म्हणून बांगलादेशात राहतो, तिथल्या बांगलादेशी काही बांगलादेशातले जे जास्तीय जातीय कट्टरपंथी लोक आहेत त्यांनी आमच्या धार्मिक अल्पसंख्याक म्हटलं तिथल्या प्रमाणात आम्ही धार्मिक अल्पसंख्याक आहे त्यांच्यावर अन्याय केला, अत्याचार केला. आमच्या हिंदू महिलाच्या, बौद्ध महिलाच्या, शीख महिलांचे म्हणजे निवस्त्र असे धिंड काढले आहे. म्हणजे याची दखल आंतरराष्ट्रीय दर्जावर जे काही न्यायालय आहे त्यांनी घ्यावे. आणि आज तहसीलदारामार्फत आम्ही केंद्र सरकारला सांगू इच्छितो की त्यांनी आमच्या हिंदू समाजाची, बौद्ध समाजाची आणि शीख समाजाची बाजू उचलून धरावी आणि जे तथाकथित स्वतःला जातीयवादी म्हणणारे लोक आहेत, खास करून मुस्लिम तिथले जे आहे त्यांचा जो आतंकवाद तिथे लागलेला आहे त्यांच्यावर भारत सरकारच्या वतीने कठोर कारवाई करण्यात यावी आणि हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मांना त्यांनी न्याय देण्यात यावा, हीच मागणी आजच्या या मोर्चाच्या वतीने करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
जय श्रीराम.
आज आम्ही तमाम लोक, सगळं सकल हिंदू समाज, बजरंग दल, राष्ट्रीय गोरक्षा मंच वगैरे सकल हिंदू समाज आज अ, धामणगाव रेल्वे तहसीलमध्ये आज जो काही बांगलादेशातले जो अत्याचार, हिंदू अत्याचार चालू आहे, त्याच्या विरोधात आम्ही आमचा जे काही विरोध विरोध दर्शवण्यासाठी आज सकल हिंदू समाज इथं उपस्थित झाला आहे. यावरून समजते की म्हणजे यावरून असं समजते की बांगलादेशात जो काही अत्याचार चालू आहे, यावरून सरकारने या अत्याचाराविरोधात काहीतरी उम, पाऊल उचललं पाहिजे आणि या सगळ्या म्हणजे जो तिथं अत्याचार घडत आहे, या अत्याचाराला कुठं ना कुठं तरी कुठं ना कुठं तरी दबाव बसला पाहिजे याचा. म्हणजे जे काही तिथं घडत आहे, जे काही तिथं चालू आहे, तिथं जे जेवढे आपले हिंदू सम म्हणजे हिंदू समाजाचे जे काही लोक आहे, संत समाज जे काही आहे, त्यांच्यावर जो अत्याचार होत आहे तो अत्याचार कुठेतरी थांबला पाहिजे. यासाठी सरकारने कुठेतरी लव म्हणजे अं, लवकरात लवकर ठोस पाऊल उचलून कठोर कारवाई करण्यात यावी, हीच सगळं हीच आमची विनंती आहे.
आज आपल्या देशामध्ये अ, हिंदुत्ववादी सरकार बसलेली आहे आणि आपण आज बघत आहोत की बांगलादेशमध्ये आमचे देवी देवतांचे मंदिरे सुद्धा तोडल्या जात आहे. आमच्या आई बहिणीचे तिथे अब्रूला हात घालण्याचा प्रयत्न करत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात हा अत्याचार होत आहे. आणि आज स्वतःला तथाकथित मानवाधिकार अ, म्हणून घेणारे कुठे शांत बसलेले मला हेच समजत नाही. आज देशात कुठेच मानवाधिकाराच्या गोष्टी करणारे लोक दिसत नाही आहे. अ, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज आम्ही धामणगाव शहरातील सर्व सनातन हिंदू धर्मातल्या लोकांनी आज निषेध मोर्चा म्हणून या तहसीलदाराच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही अशी आशा करतो की येणाऱ्या काळात भारत सरकारने लवकरात लवकर बांगलादेशावर कारवाई करावी, अन्यथा आता होणारा जो कुंभमेळावा आहे हा अगर निश्चय म्हणजे बांगलादेशावर होणारा अत्याचार अगर थांबला नाही तर कुंभमेळ्यातले पूर्ण नागा साधू हा बांगलादेशला कूच करेल आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत जाऊ. सर्व भारतीय आम्ही हिंदू समाज आणि युवा वर्ग बांगलादेशवर कूच करण्याची तयारीत आम्ही सुद्धा आहोत. कारण की आज आमची पूर्ण मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. आमच्या देवाधर्माच्या मूर्त्या तोडल्या जातात, पेट्रोल टाकून आग लावल्या जातात, आमच्या आस्थेला ठेच पोहोचत आहे. त्याचा सुद्धा विचार भारत सरकारने करावा आणि लवकरात लवकर अ, बांगलादेशचा बंदोबस्त लावावा अशी मी आज सर्वांमार्फत विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज का एकही सपना था, अखंड भारत हो अपना. त्यासाठी मोदी सरकारने लवकरात लवकर काम करावं, मी अशी सर्व हिंदू इच्छा व्यक्त
सतत बांगलादेशावर मागील अ, जेव्हापासून सत्ता परिवर्तन झालं आहे त्या ठिकाणी सतत अ, बांगलादेशामध्ये हिंदूवर फार मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे. त्यामुळे पूर्ण जगभरात आणि भारतात सुद्धा याचा फार प्रतिसाद आक्रोश उमटत आहे. त्या आक्रोशाअंतर्गत आज धामणगाव येथील सकल हिंदू समाजांनी पूर्ण ताकदीने हिंदूवर अत्याचार बंद व्हावे याकरिता धामणगाव रेल्वे येथील सर्व हिंदू समाजांनी आज रॅलीचे आयोजन केलेले आहे आणि आमन आपण सर्व गावातून भ्रम करून भ्रमण करून तहसीलमध्ये आपण निवेदन सादर करणार आहोत.
या सरकारचा मी हिंदूवर होणाऱ्या अत्याचारावर जाहीर निषेध करतो आणि हे अत्याचार बांगलादेश सरकारने थांबवावे यासाठी धामणगाव दत्तापूर नगरमधील सकल हिंदू समाजाद्वारे आज आपण माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन हा निवेदनाचा निषेध करण्यासाठी आपण निवेदन देत आहे आणि हा निवेदन भारत सरकारपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करीत आहे. आणि हा जो सर्वांचा निषेध मोर्चा हिंदू सकल समाजाने काढलेला आहे या याचे सर्वांचे मी अभिनंदन करतो व हिंदूवर होणारे अत्याचार बांगलादेशमधील त्वरित बांगलादेश बांगलादेश सरकारने थांबवावे असे निवेदन आम्ही माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना देणार आहोत तहसीलदारामार्फत.
पाश्चिमात्य देशातील बाहु बाहुली सरकार युनुस सरकार ही पाश्चिमात्य देशांच्या हातातली खेळणी असून ती हेतू परस्पर हिंदूंवर आणि इस्कॉनच्या तेथील स्थानीय मंदिरांवर अत्याचार करत आहे. त्याचे पडसाद संपूर्ण जगभर पडले आहे. त्या अनुषंगाने भारतात सुद्धा याचा निषेध म्हणून आम्ही ही रॅली आक्रोश हिंदू आक्रोश रॅली काढली आहे आणि या आक्रोश रॅली अंतर्गत आम्ही तहसीलदारांकडे आमचा निषेध नोंदवण्यासाठी निवेदन देणार आहे.
आज धामणगाव नगरातील सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू जन आक्रोश न्याय यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचं कारण असं की गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून बांगलादेश सरकारने हिंदूंवर अनन्वित प्रकारचे अत्याचार केलेले आहे. त्या ठिकाणी महिला, माता, भगिनी यांच्यावरती दररोज रेप होत आहेत, बलात्कार होतात, माणसांवरती अन्याय अत्याचार करून त्यांना मारण्यात येत आहे, त्यांची निर्दोष हत्या करण्या करण्यात येत आहे, निर्ममपणे हत्या करण्यात येत आहे. या घटनेचा निषेध करण्याकरता धामणगाव नगरातील संपूर्ण हिंदू समाज एकवटलेला आहे आणि ही स्थिती संपूर्ण जग उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. या संपूर्ण स्थितीमध्ये आज आपण मानव अधिकार दिन साजरा करत असतो दहा डिसेंबर मध्ये, परंतु हा मानव अधिकाराच्या रोज बोंबा मारणाऱ्या संघटना आज कुठे गेलेल्या आहेत? आज त्यांचे कोणाचंही आपल्याला कुठल्याही प्रकारचं वक्तव्य या बांगलादेशच्या होणाऱ्या हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचारावर आपल्याला पाहायला मिळत नाही. ही केवढी मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. आज आपण पाहतो मानवाधिकाराच्या नावानं रोज वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या वेगवेगळ्या भागांमध्ये काहीही जर एखादी घटना घडली असेल तर त्याच्यावर वेगवेगळे मोर्चे निघत असतात, परंतु हिंदूंवरती सगळेजण गप्प का? हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविषयी सगळेजण शांत का? हा आवाज बुलंद करण्याकरता धामणगावातील संपूर्ण हिंदू समाज आज एकवटलेला आहे आणि म्हणून आम्ही या निर्देश निर्देश रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी बांगलादेशातील सरकारला जागा करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सांगत आहोत की आमच्यावरती होणारे, हिंदूंवरती होणारे अत्याचार आपण त्वरित थांबवावे. हे हे या निवेदनाच्या माध्यमातून भारत सरकार आणि तहसीलदाराच्या माध्यमातून हे विषय आम्ही पोहोचत आहोत.